महाराष्ट्रात तयार होणार पहिला 14 पदरी महामार्ग, 40,000 कोटी होणार खर्च. महाराष्ट्रात नवा 14 पदरी महामार्ग मुंबई ते बेंगलोर दरम्यान विकसित होणार आहे. या महामार्गाची लांबी देखील समृद्धी महामार्गा एवढीच राहणार असल्याचे बोलले जात आहे. मुंबई बेंगलोर नव्या महामार्गाची लांबी 700 किलोमीटर इतकी असेल आणि एक 14 पदरी महामार्ग राहणार आहे. हा राज्यातील पहिला 14 पदरी महामार्ग असेल अशी माहिती काही तज्ज्ञांकडून समोर आली आहे. हा महामार्ग मुंबई येथे अटल सेतूपासून सुरू होणार आणि पुढे पुण्यातील रिंग रोडला जोडला जाणार आहे. हा एक ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे राहणार आहे. त्यामुळे प्रवासाचा कालावधी निम्म्यापेक्षा कमी होईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितल्याप्रमाणे मुंबई बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसचे काम पूर्ण झाल्यानंतर मुंबई ते बेंगलोर हा प्रवास अवघ्या 7 ते 8 तासामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. सध्या मुंबई ते बेंगलोर दरम्यान प्रवास करण्याचा असल्यास प्रवाशांना तब्बल 18 तास कालावधी लागतो. या नव्या महामार्गाच्या प्रकल्पामुळे मुंबई ते बेंगलोर दरम्यानचा प्रवास फारच वेगाने होणार आहे. या महामार्ग प्रकल्पासाठी जवळपास 40,000 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली या तीन महत्त्वाच्या जिल्ह्यामधून जाणार आहे आणि हा महामार्ग कर्नाटकमधील 9 जिल्ह्यांना देखील जोडणार आहे. यामध्ये बेलगावी, बागलकोट, दावणगेरे, विजयनगर आणि तुमाकुरू सारख्या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. महामार्गाशी संबंधित अधिकाऱ्याने सांगितल्याप्रमाणे हा महामार्ग महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून जाणार आहे. या महामार्गाच्या संबंधित भागात लॉजिस्टिक्स, व्यापार आणि पर्यटनाला चालना देणारा राहणार आहे. या महामार्गावर 55 फ्लायओव्हर्स, 22 इंटरचेंजेस आणि 2 एमर्जन्सी एअरस्ट्रीम असतील. असे यामध्ये वाहनांचा वेग ताशी 120 किलोमीटर राहील अशी माहिती देण्यात आली आहे. या महामार्गाचे प्रकल्पाचे सर्वात मोठी विशेषता म्हणजे हा नवा एक्सप्रेस वे राज्यातील प्रमुख 10 नद्या पार करणार आहे. म्हणजेच मुंबई ते बेंगलोर दरम्यान प्रवास करताना प्रवाशांना प्रवासादरम्यान निसर्ग सौंदर्याचा देखील अनुभव घेता येणार आहे. हा महामार्ग 2028 पर्यंत खुला होईल अशी देखील माहिती देण्यात आली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख.